कर्करोगाच्या जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आणि गोरक्षणासाठी योगदान देत असणाऱ्या काऊ डिग्निटी अँड फार्मर्स प्रोग्राम फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं पुण्यामध्ये कॅन्सल the cancer हा तीन दिवसीय उपक्रम तेवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान मोडक सभागृह, विद्यार्थी सहाय्यक समिती, hotel Lalit Mahal, F C road, Shivajinagar, Pune इथे आयोजित करण्यात आला. यामध्ये मोफत कॅन्सर तपासणी, उपचार, कॅन्सर परिसंवाद, रक्तदान शिबिर आणि पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं आहे, अशी माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी काऊ डिग्निटी अँड फार्मर्स प्रोग्रेस फाउंडेशनचे संस्थापक सूर्या पुजारी, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सपकाळ, व्यवसाय मार्गदर्शक एस एस सावंत, बाल भाकरे तसेच प्रणव थोरात आदी या ठिकाणी उपस्थित होते.
माझं नाव सूर्या पुजारी आहे. कॅन्सल the cancer म्हणून आमचा एक प्रोग्राम आहे, जो तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेला अ, मोदक सभागृह, विद्यार्थी सहाय्यक समिती इकडे होणार आहे. तेवीस तारखेला त्याचं उद्घाटन होणार आहे. चोवीस आणि पंचवीसला मुफ्त ब्लड चेकिंग होणार, कॅन्सर करता स्क्रीनिंग होणार आणि हे ॲब्सोल्युटली फ्री असणार आहे चेकिंग. हे हिंद लॅब म्हणून एक सर अ, केंद्रीय सरकारची संस्था आहे, त्यांच्यातर्फे होणार आहे. किती लोक येऊ शकतात, त्यांची टेस्टिंग मुफ्तमध्ये होणार आणि त्याच्यामध्ये बरे या या विषयावरती वरिष्ठ लोक येणार, जे कॅन्सरचे अवेअरनेस आणि प्रिव्हेन्शन हे कसं होऊ शकते त्याच्यावरती बऱ्यापैकी माहिती देणार.
सुरेश गणपत सकपाळ. आज गो ग्रॅव्हिटी या संस्थेतर्फे आम्ही तेवीस, चोवीस, पंचवीस कॅन्सर कॅन्सर the cancer ह्या विषयासंबंधी फ्री ऑफ कॉस्टची टेस्ट आहे. कारण कॅन्सरनी एक परिवार पूर्ण उद्ध्वस्त, एका घरात जरी कॅन्सर झाला तर पूर्ण परिवार उद्ध्वस्त होतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. कारण माझा मुलगा एकोणीसाव्या वर्षी ब्लड कॅन्सरने गेला, पण मी ते दुःख न एक- एकुलता एक होता, पण ते दुःख मी न घरी कुरवाळत न बसता की तो त्याच्यावर काय करता येईल, जनजागृती कशी करता येईल त्यासाठी प्रयत्न करतोय.
नमस्कार, मी एस एस सावंत, अ, व्यावसायिक मार्गदर्शक. अ, गेल्या अनेक वर्षापासून अ, सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या सोळा वर्षापासून काम करत आहे. काऊ डिग्निटी फाउंडेशन या संस्थेसोबत आम्ही अनेक वर्षापासून काम करतोय आणि त्या संस्थेचे एक पार्टनर म्हणून आम्ही त्या संस्थेसोबत काम करत आहे. तीन दिवसाच्या उपक्रमामध्ये कॅन्सर टू कॅन्सर या उपक्रमाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल किंवा कॅन्सरविषयी जनजागृती असेल, त्याच्या टेस्टिंग फ्री ठेवण्याचं काम केलेलं आहे. तसंच त्या दोन्ही क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, तर त्या तिसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला आपण आरोग्य क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा विविध क्षेत्रात कार्य करणारे लोक असतील, तर त्यांचा सन्मान सोहळा पण आपण त्या दिवशी ठेवलेला आहे. तर त्या कार्यक्रमासाठी सर्व अ, सहकाऱ्यांनी अ, कार्यक्रमाला उपस्थिती लावावी हीच मी या कार्य अ, ह्या माध्यमातून आपल्याला आवाहन करत आहे. धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.